ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज दीप अमावस्या. तुम्हाला मी काल व्हिडिओ पण टाकलेला आहे की तुम्ही आज दीप अमावस्या निमित्त तुम्ही घरामध्ये दीप पूजन करावे. जमलं तर बाहेर नदी किनारी, समुद्रकिनारी अथवा तलावाच्या ठिकाणी दीप पूजन करून सात दिवे द्रोणामध्ये ठेवून ते असे सोडून द्यायचे आहेत पाण्यामध्ये. त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे मी काल, पहा वाटल्यास. तर ही विधी ही आपलं घरातील दारिद्र्य दूर होण्यासाठी, घरातील काही समस्या दूर होण्यासाठी हा विधी करायचा आहे आज अमावस्यानिमित्त. आणि विशेष म्हणजे आज सकाळी श्री श्री दिनाकर अनिल महाले यांच्या वाढदिवसानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आलेला आहे. आता बाकीचे जे अभिषेक आहेत दिवसभराचे वेगळे अमावस्यानिमित्त ते थोड्या वेळानं होतील. आत्ता फक्त सुरुवातीला हा अभिषेक वाढदिवसानिमित्त करण्यात आलेला आहे आणि हा अभिषेक करून त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्यांच्यासाठी आणि तुमच्यासाठी प्रार्थना केली आहे. तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी व्हावं अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. आणि दिनाकरांसाठी मी सुद्धा प्रार्थना केलेली आहे. विशेष म्हणजे त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांना जीवनामध्ये सर्व काही मिळवावं आणि त्यांनी आनंदमय राहावं अशी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना करतो. तर मंडळी, आपण बोलत आहोत की आज दीप अमावस्या निमित्त आपण दीपपूजन घरामध्ये करावं. आणि बऱ्याच मंडळींना मी सांगत असतो, अमावस्याला आपल्या पितरांसाठी, पूर्वजांसाठी नैवेद्य ठेवत जा. ते पण तुम्ही ठेवावा, कारण मी फक्त ही सूचना देतोय अमावस्या आहे म्हणून एक आठवण करून देतोय. आज एवढं काही विशेष असं व्हिडिओ टाकण्याचं नाही आहे, पण तुम्हाला एक सूचना असावी की आज अमावस्या आहे म्हणून. तर असो, जास्त वेळ घेत नाही कारण मला अजून बरेच कामं करायची आहेत. आज कार्यक्रम आहे अमावस्यानिमित्त आपल्या इथं अन्नदानाचाही, त्याच्यामुळं त्या घाईत आहे. तर आपला निरोप घेतो, परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.